पोरगी चांगली का कवळी नाही निब्बर आहे पन्नास वर्षाची म्हणजे मटारी गळ्यात गुतून तुला काय मिळे अरे झाकण झुल्या पोरगीला एकोणीस वर्ष चालू आहे तुमचं काय नात आहे पोरीशी ती मया त्या भावाची पोरगी आहे त्या कोण त्या तेरात मी का त्यात आपण काड्या घालतो त्याच्यावर भाकर भाजतो चूल हां ती मया बायकोच्या चुलीतल्या भावाची पोरगी आहे म्हणजे चुलत भावाची हा हा चुलत भावाची राहुल आटपलं नाही का चाललंय कुठे जायचंय औरा राहुलला पोरगी पाहायला जायचंय ना तू नको येऊ रे बापा आमच्या संघ तू जिथं आमच्या संघ पोरगी पाहायला आला तिथं आमची सोयीक जमलीस नाही तू महापण होतीये ओ पोरी तुमच्या पोराला पसंत करत नाही त्यात मी काय गलती आहे मी गलती का मग हा तुमचीच गलती आहे तुमचं पोरग तुमच्या दिसतं म्हणून त्याला कोणी पसंत नाही करत म्हणाचा अर्थ काय तो मी चांगला दिसत काकू ना मजबुरीत लग्न करेल तुमच्या संघ बरोबर बोलला बी असच बोलतो कर तू तोय बापाच्या वयाचा आहे मी मी बी काय ओ मी बी तुमच्या पोराच्या वयाचा आहे ना चुकणार आहे शाम्या तू सबरेपणा कमी करत आहे येऊ जाऊ या पोराला बी आपल्या सांगा कौन ओ या खरजूल तो तु अंड्यामुळे तुमचं पोरग उठून दिसल लवकर खपा मग मी तर तिकडे पोरगी म्हातारी होईन जायाच्या आधी सुनबाई शंट दे बर का मारतो अंगावर पोरगी रावल्यासाठी पाहायची आहे का तुमच्यासाठी पाहायची आहे अहो अवदास आम बोलणी करेल मी चार दिवसा बसून अंगाचा शिवणी म्हणून मार नाही शेंट हो ऐका कोणी घरी घर भिकारी नाही आम्ही पण तर भिकारीच वाटरवाले तोंडाहून तुम्ही जानीलेवरचे वाटर आले तुम्ही हाय कोण पोरगी पाहिला मी ते जरा मुताल तो अरे दलाल साहेब तुम्ही आणले का हे बकरे म्हणजे पाहुणे हा या या पाहुणे हो, या आत या या पाहुणे हे हो, म्हटलं लता टिक्या पोरग अच्छा अच्छा पोराला पाहायचं कामच नाही पाहायचं काम नाही मग डोळे लावून घेऊ का ओ मग मला तर अर्थ असा आहे पोरग बाकीचे पोरावाणी नाही आहे बाकीचे पोरावाणी नाही म्हणजे नेमकं माणसाहीत आहे ना तस नाही हो पोराला ना सुपारीच्या खांद्याचा सुद्धा व्यसन नाही मग आमची पोरगी थोडी देशाला रुपी ती बी बिनवेसनीचे पाहुणे हो, आजोबा काय काम करत होते मय आजोबा प्रोफेशनल डान्सर होते सरकारी नोकरीला होते वाटत नाही हो तमाशाचा फड होता माया आजाचा नाचा आमचं मतारा तमाशात पाहुणे हो, काय काम करता मी नंबर ॲनालिसिस करून त्याच्यावर पैसे लावतो म्हणजे आकडे खेळता हा मराठीत काही लोक तिला आकडा खेळणं बी म्हणते पोरीला बोलवाव लवकर तयार उरेल ती इतका टाइम पोरीला टाइम लागतो तयार व्हायला पोर आहे थोडी पावडर पोतारले की चालले कुठे बी मेकअप जरा कमीच करायला लावा पोरीलाय पुन्हा लग्न झाल्यावर पोरगी ओळख येणार नाही नवर देव आपण पसंत फॉरेनची कोंबडी केली ती पण कडकनाथ काय भेटली तू चुकणार केकड्या तो आहे म्हणून मोडल ना पोराच्या पाहुणे मग वा पोरीला बेटाराम बा पाणी घेऊन ये पाहुणे आय पाण्याच्या टाकीत उंदीर आला काही वाट तू पाणी घेऊन ये फक्त चालूच आहे ते ओ कालच जेवता जेवता माझ्या ताटात पाल पडली होती मी पाल बी खाऊन घेतली अन्न वाया जाऊ द्यायचं नी घ्या पाणी राहू द्या आता अन्न आहे मला तान तर लागेल पण सडेल उंदराचं पाणी कोण पिन काही विचारा जा समजा विचारा पोरील तुमची आवडीची भाजी कोणती आहे हे काय लहान पोर आहे आणि प्रश्न विचार राहिले बर पायथा गोरचा सिद्धांत काय बेसन देशन, बेसन आहे माझी आवडीची भाजी तुमचा आवडीचा छंद काय आहे गाणं म्हणणं म्हणून दाखव बर काय खांद गाणं <coughs> शांता बाय शांता बाय महिमचा हलवा मामाला बोलवा मामीला बोलवा शांता बाय शांता बाय तुमचा आवाज भारी आहे पण इथून पुढे मनातल्या मनात गाणं म्हणा फक्त तुम्हाला लगन कोण करायचंय मला नव्हतं करायचं लगन पण माया बापाने मला एका पोरासंग धरलं होतं ना म्हणून चुपना मेंटल मजाक मजा करत होती मजा लय सवय आमच्या पोरील करे दलाल तू तर म्हणी पोरगी गरीब गाय अहो मला काय माहित होतं ही मारकंडी गाय म्हणून शिक्षण किती व्हायल तुमचं शिक्षण म्हणजे मी कलेक्टर होता होता राहिले थोडशक मार्काला थोडशक म्हणजे किती एक दोन नाही नव्याण्णव मार्काला आपल्याला नाही आवडली बा पोरगी मला बी नाही आवडा म्हातारे तू सुब्बास नाव बाबा तुम्ही मला आवडली ना पोरगी इतका कसा तुम्ही तू बायकोसाठी तुम्बेश पाहुणे काम करतो हिंटो घालल्या ना गल्ले हिंटो दलाल तर म्हणजे नोकरीला आहे पोरग अहो हिंटो म्हणजे त्याची नोकरी शिंदाची आहे अशी कोणती नोकरी आहे प्रोफेशनल मिल्क सप्लायर आहे आमचं पोरग नेमकं करतं काय ते सांगा इंग्लिश का जास्त घरोघरी जाऊन दूध विकत मग दूधवाला म्हणा ना एवढं इंग्लिश मध्ये सांगायचं काय काम आहे खेकड्या चुप रे लय सोरी कि मोच्या ही जर मोलडी ना तर तो जीवच घेऊन मी बाई तुला पोराला काही विचार तू मला खायला काय आवडत चांगलं चांगलं सगळं पण मला त्याचं नको घेऊ तू मी तुझ्यासाठी कच्चे तांदूळ खाईन अरे मला नाही मी कसे खाऊ तांदूळ तुम्ही तुमच्यासाठी दुसरी बायको बा हर्राम खोर्रा या झिपऱ्या बोलीसाठी मला दुसरी बायको पाहायला लावतो का Rambo, Kushua.